नमस्कार, मी प्रशांत ठाकूर, Seva Samajik Vikas Sanstha रत्नागिरी. आपण लास्ट पार्टमध्ये vargamul ghanmul हा पार्ट आपण बघत होतो. या पार्टमध्ये आपण police bharti, gramseva, talathi, saral seva भरती इत्यादी परीक्षांसाठी उपयुक्त असा हा टॉपिक आपण बघत आहोत. आणि लास्ट पार्टमध्ये आपण वर्ग कसा काढायचा, vargamul कसं काढायचं, घन कसा काढायचा, ghanmul कसं काढायचं हे बघितलं. त्याचसोबत 1 ते 30 संख्यांचा वर्ग एक आपण बघितलं, 100पर्यंतच्या संख्यांचा वर्ग कसा काढायचा बघितलं, vargamul कसं काढायचं हे पण बघितलं, अपूर्णांकांचा, दशांश अपूर्णांकांचा वर्ग, vargamul, ghanmul काढायला बघितलं. यावर आधारित काही प्रश्न आत्ता आपण बघणार आहोत. तर वर्गमुळात 161 अधिक वर्गमुळात परत 50 अधिक वर्गमुळात 196. तर हे बाहेरनं सोडवण्यापेक्षा आतनं सोडवत जाऊया आपण. पहिल्यांदा 196चं vargamul, 196चं vargamul 196 हे 50 आहेत, तसे 196चं vargamul 14, 196चं vargamul किती 14, म्हणजे 196चं vargamul 14. तर हे 50 आहेत तसे 50 अधिक 14, 50 अधिक 14 64, वर्गमुळात 64 आणि हे त्याच्या बाहेर वर्गमुळात 161 आहेतच. हे असा अर्थ नाही हा, काही जणांना वर्गमुळात 161 अधिक वर्गमुळात 50 अधिक वर्गमुळात 196 हे वेगळं आहे, ह्याचं आन्सर आणि ह्याचं आन्सर हे वेगवेगळं आहे. हे वर्गमुळातल्या वर्गमुळात असं आहे. 64चं vargamul 8, आठी आठी 64, वर्गमुळात 161 अधिक 8, 161 अधिक 8 169 आणि 169चं vargamul किती 13, म्हणजे पहिला ऑप्शन करेक्ट येईल. असेच सारे प्रश्न आहेत vargamul घनमुळाचे, काय कठीण नाही आहे vargamul घनमुळावरचे, सोपे प्रश्न असतात. आपले पाठांतर पाहिजे, पाठांतर नसेल तर वेळ वाचतो, पाठांतर असेल तर, नाही तर आपल्याला वेळ भरपूर जातो. आता 25चा 1/2 भागात म्हणजे 25चं vargamul भागिले 25, 25चं vargamul भागिले 25. आता 25चं वर्गमूळ म्हणजे किती? 25चं वर्गमूळ 5, 5 छेद 25, 5 एके 5, 5 पंचा 25, 1 छेद 5. 25चं वर्गमूळ वजा 5 सुद्धा असू शकतं, पण ऑप्शनमध्ये आपण बघायचं. हां सॉरी, हा नाही, 1 छेद 5 दुसरा ऑप्शन येईल. हा लक्षात. कधी कधी हे पॉईंटमध्ये असतं 0.2, 5 दुने 10. याकडे जरा गांभीर्याने लक्ष द्यायचं. पुढीलपैकी पूर्ण वर्ग संख्या कोणती? आता हे दशांश चिन्हात आहे, दशांश चिन्हातले सगळं 200, दशांश चिन्ह नाही असं समजून वर्गमूळ काढायचं. 289, 289, 289, 289, 289चं वर्गमूळ 17. आलं लक्षात. आता दशांश चिन्ह नाही असं समजून वर्गमूळ काढायचं आणि मग दशांश चिन्हाच्या पुढे संख्या मोजायच्या, अंक दशांश चिन्हाच्या पुढील अंक मोजायचे. इथे 3 आहेत, त्याच्या निम्मे 3च्या निम्मे 1.5 नाही काढतायत, म्हणजे ह्याचं वर्गमूळ नसणार. पूर्ण वर्गसंख्या कुठली आपल्याला शोधायची. दशांश चिन्हानंतर 2 अंक आहेत, ह्याच्या निम्म 1, ह्याच्या निम्मे 1, हे दशांश चिन्हानंतर 1 अंक सोडून म्हणजे इथे म्हणजे 2.89चं वर्गमूळ 1.7, म्हणजे 2.89 ही पूर्ण वर्गसंख्या आहे. तरीसुद्धा चेक करूया, इथे दशांश चिन्हानंतर 1 अंक आहे, त्याच्या निम्म अर्धा, अर्धा दशांश चिन्हानंतर अर्धा अंक सोडून नाही आहे. किंवा इथे 1 2 3 4 5, 5च्या निम्मे 2.5, जे हे तिन्ही पर्याय येणार नाही. 2.89 हा बरोबर पर्याय असेल की ती पूर्ण वर्ग संख्या आहे. लक्षात, ज्याचं वर्गमूळ नीट काढता येतं अशी पूर्ण वर्गसंख्या असते. पुढे 1296च्या वर्गमुळाच्या वर्गमुळामधून 1296चं वर्गमूळ, मगाशी माझ्यामध्ये 1296चं वर्गमूळ आपण बघितलं होतं. 1296चं वर्गमूळ 36, तर त्याचं पण वर्गमूळ म्हणजे 36चा वर्गमूळातून म्हणजे 6तून, थोडक्यात 6तून काय 625च्या वर्गमूळ, 625चं वर्गमूळ 25, 625च्या वर्गमूळाचे वर्गमूळ म्हणजे 25चं परत वर्गमूळ 5, जे 6मधून 5 वजा केले तर कोणत्या संख्येचे वर्गमूळ येते? 1. हे 1चं वर्गमूळ आहे. लक्षात, 1 येतं, 1 हे 1चं वर्गमूळ आहे. बघा कसं 1296च्या वर्गमूळाच्या वर्गमूळामधून ते 1296चं वर्गमूळ 36, 36चं वर्गमूळ 6, 6मधून 625चं वर्गमूळाचे वर्गमूळ म्हणजे 25चं वर्गमूळ 5, 6मधून 5 वजा केले तर येणारं उत्तर कुणाचं वर्गमूळ आहे? येणारं उत्तर हे कुणाचं वर्गमूळ आहे? हे 1 हा कुणाचं वर्गमूळ? 1चा वर्ग 1, 1चं वर्गमूळ आहे म्हणून 1 उत्तर. आलं लक्षात.
त्यानंतर 95चा वर्ग, 5 5 25, 9 10 90, 95चा वर्ग वजा 85चा वर्ग, 5 5 25, 8 9 72. तर उत्तर 1800 येतं. तर उत्तर किती येतं? 1800. आलं लक्षात? हे एकदम सोपं आहे हे. त्यानंतर हे असं करून सुद्धा चालतं. ए वर्ग वजा बी वर्ग बरोबर ए अधिक बी एका कंसात, दुसऱ्या कंसात ए वजा बी. ए अधिक बी 95, 95 अधिक 85 180, 95 वजा 85 10, 180 गुणिले 10 1800. हे असं सुद्धा चाललं असतं, कसंही करा. त्यानंतर 5 गुणिले 5 त्याचं वर्गमूळ म्हणजे 25चं वर्गमूळ 5, 4 गुणिले 4 त्याचं वर्गमूळ म्हणजे 4, 3 गुणिले 3 त्याचं वर्गमूळ म्हणजे 3, 2 गुणिले 2 4 त्याचं वर्गमूळ 2, 5 वजा 4 1, 3 वजा 2 1 छेद 1, 1 छेद 1चं उत्तर 1. आलं लक्षात? गडबडीत 0 लिहू शकता तुम्ही, 1 छेद 2 लिहू शकता, 5 छेद 3 नाही आहे ना, पण 2 लिहू शकता, 1 अधिक 1 2. सरळ रूप द्या. 2.25चं वर्गमूळ 2.25 1.5 गुणिले 0.04 म्हणजे 0.2, 15 दुने 30, दशांश चिन्ह नाही असं समजून गुणाकार करायचा आणि 1 2 2 दशांश चिन्ह सोडून 0.30, हा या शून्याला काय महत्त्व नसतं, 0.3 उत्तर आलं. आलं लक्षात? ऑप्शन 1. तर 36 छेद 49चं वर्गमूळ म्हणजे 6 छेद 7 अधिक 5 छेद 7, 25 छेद 49, 9 छेद 7 म्हणजे सॉरी 3 छेद 7, सगळ्याचा छेद समान 7 आहे, 6 आणि 5 11 आणि 3 14 छेद 7 म्हणजे 2, 7 1 7, 7 दुने 14. बघा 36चं वर्गमूळ 6, सगळ्याचा छेद 49 आहे त्याचं वर्गमूळ 7, 25चं वर्गमूळ 5, 9चा 3, छेद समान आहे म्हणून फक्त अंशांची बेरीज, छेद आहे तसा, 5 आणि 3 8 आणि 6 14, 14 छेद 7, 7 दुने 14. त्यानंतर 4चा घन म्हणजे 4 गुणिले 4 गुणिले 4 हा 8च्या वर्गाच्या किती पट आहे, म्हणजे भागाकार करायचा. 8चा वर्ग, 8चा वर्ग म्हणजे 8 गुणिले 8, 4 चौक 16, 16 चौक 64 छेद 64, एक उत्तर येतं. 8च्या वर्गाच्या म्हणजे 64 हा 64च्या किती पट आहे, 64 हा 64च्या काय पट नाहीच आहे, एक पटच आहे, आहे तेवढाच आहे, समान आहे. समान आहे म्हणजे दुप्पट, तिप्पट, निमपट की एक पट, एक पट.
लक्षात. त्यानंतर 0.81 म्हणजे वर्गमुळात 0.81 छेद वर्गमुळात 0.0081 म्हणजे किती? आता 0.81चं वर्गमूळ म्हणजे 0.9 आणि 0.0081चं वर्गमूळ म्हणजे 0.09. म्हणजे हे हा दशांश चिन्ह नाही असं समजूया, म्हणजे हे 90 छेद 9, 9 10 90 जे उत्तर ब हे उत्तर येईल. आलं लक्षात? भागाकार केलेला आहे. हे इथे 90, इथे 0, हा दशांश चिन्ह इथून इथे सरकवलं, हे दशांश चिन्ह इथून इथे सरकवलं. त्यानंतर 15चा वर्ग म्हणजे 15 गुणिले 15 व 4चा घन, 15चा वर्ग 225 आणि 4चा घन म्हणजे 4 चौक 16, 16 चौक 64, यांची वजाबाकी किती? 15तनं 4 गेले 9, 22तनं 6 गेले 15, 22तनं 15तनं 4 गेले 11, सॉरी 1, हातचा आला 1, 122तनं 7 गेले 151 हे उत्तर येईल. किती येईल? सॉरी, 5तनं 4 गेला 1 आणि 22तनं 6 गेला 6, 161, म्हणजे ऑप्शन डी हे येईल. त्यानंतर जर क्रमाने येणाऱ्या 3 अंकांची बेरीज 15 आहे तर त्यातील मधल्या अंकाचा वर्ग काय? क्रमाने येणारे 3 अंकांची बेरीज 15 आहे, तर 3 अंक कुठले? क्रमाने येणारे 3 समसंख्या एक्स, एक्स अधिक 1, एक्स वजा 1 यांची बेरीज 15 आहे. या अधिक एकला हा वजा 1 गेला, एक्स एक्स एक्स, 3x बरोबर 15 म्हणजे एक्स बरोबर 5. मधला अंक काय आहे? हा मधला होता, मधला अंक 5 आहे, तर त्याचा वर्ग काय आहे? 5चा वर्ग 25, पाचा पाचा 25. आलं लक्षात? असे आपण सोपे सोपे प्रॉब्लेम असतात वर्गाचे, घनाचे. पट असते, वजाबाकी विचारतात, बेरीज विचारतात, गुणाकार विचारतात, भागाकार विचारतात.
याच्यासाठी आपल्याला वर्ग वर्गमुळं पाठ पाहिजेत. जर ती पाठ असतील तरच आपल्याला या गोष्टी जमतील. असे दोन पार्टमध्ये आपण हे बघितलं. पहिल्या पार्टमध्ये वर्ग कसे काढायचे, वर्गमूळ कसं काढायचं, घन कसं काढायचं, ghanmul कसं काढायचं बघितलं. आणि दुसऱ्या पार्टमध्ये त्याच्यावरचे काही प्रॉब्लेम बघितले. आपल्याला नक्की हे आवडले असतील. काही जर डाऊट शंका असतील तर तुम्ही जरूर विचारू शकता. धन्यवाद.